नमस्कार, मी सीमा विश्वास माझ्या कवितेच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज जागतिक महिला दिन, त्यानिमित्ताने आपल्या सर्वांसाठी घेऊन आले आहे माझी एक नवीन कविता. शीर्षक आहे नारी आजची. नारी आजची सक्षम आता नाही अजाण राहिली, ती नाही चार भिंतीत आता शतकानुशतके राबणारी. बळ दिले तिला शिक्षित करुनी ज्योतिबा सावित्रीने, उद्धार करण्या तिचा वेचले आयुष्य आपले कित्येकाने. ओलांडून उंबरठा तिने बदलली दिशा जगण्याची, तिने दिली झुगारून बंधने बुरसटलेल्या विचारांची. टाकल्या तोडून बेड्या जाचक रूढी चालींच्या, तिने काढल्या खोडून प्रथा साऱ्या माथी ज्या तिच्या एकटीच्या. तिच्या हाती नाही उरली दोरी फक्त पाळण्याची, ती समर्थ पेलण्या जबाबदारी आता साऱ्या कुटुंबाची. पावले तिचीही पडती आता तितक्याच दमदारपणे, ती उभी साऱ्या क्षेत्री त्यांच्याही बरोबरीने. ती माता ती भगिनी ती लेक ती सखी सहचारिणी, ती माता ती भगिनी ती लेक ती सखी सहचारिणी, उचलते वाटा कामी साऱ्या खांद्यास त्यांच्या खांदा लावूनी. रूप तिचे नवे आता वाटे साऱ्यांना हेवा, चित्र बदलले संसाराचे लिहूनी अध्याय नवा. रंगमंचावर संसाराच्या कसरत तिची तारेवरची, अष्टभुजा ती म्हणवते न्याय देते प्रत्येकासी. तिने लावून स्वप्नांना पंख जिद्दीचे घेतली भरारी आकाशी, पाडूनी यश पदरात राखली शान आपल्या देशाची. शिखर गाठले यशाचे जरी भान तिला संसाराचे, शिखर गाठले यशाचे जरी भान तिला संसाराचे, माया ममता प्रेम जिव्हाळा आजही तिच्या आत वसे. आव्हाने अजूनी कितीक समोर तिच्या ठाकलेली, ती ओळखून आहे नजर पापी तिच्यावर रोखलेली. ती निडर होऊनी घडवत आहे स्वतःला कणाकणाने, ती निडर होऊनी घडवत आहे स्वतःला कणाकणाने, तिला जाणीव स्त्री शक्तीची तिच्यातल्या पुन्हा नव्याने, तिला जाणीव स्त्री शक्तीची तिच्यातल्या पुन्हा नव्याने. धन्यवाद.